नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सर्व शेतकरी बांधवांना एक चांगली गुड न्यूज देणार आहोत. गुड न्यूज अशी आहे, टोमॅटोचा बाजारभाव हे मागचे 15 दिवसापासून जुलैच्या 15 तारखेपासून खाली गेला होता, तो आज हळूहळू सुधारत आहे. आणि याचं कारण होतं की जे बाजारपेठेच्या परिसरामध्ये किंवा जे काही पावसाचं वातावरण झालं होतं, यामुळं बाजारपेठेमध्ये ग्राहक कमी झाला होता आणि याचाच परिणाम दरवाढीवर किंवा दरावर झाला होता. आज पावसाचं वातावरण थोडं शांत झालं आहे. आज दिनांक 5 ऑगस्ट 2024, तर कालपासून म्हणजेच 4 तारखेपासून 3 तारखेच्या मध्यरात्रीपासून पावसाचं प्रमाण हे पुणे परिसरातलं कमी झालेलं आहे. पाऊस थोडासा कमी झालेला आहे, यामुळं मार्केटमध्ये ग्राहकाची संख्या वाढलेली आहे, मालाची मागणी वाढलेली आहे आणि याचाच परिणाम कालच्या मार्केटवर दिसून आला. कालचं मार्केट हे 500 रुपये कॅरेटच्या जवळपास असून ते 800-900च्या जवळपास म्हणजेच जवळपास हजाराच्या जवळपासचा बाजारभाव कालचा एका कॅरेटचा होता. यावरून असं दिसून येतंय, मागच्या जे 15 दिवसामध्ये वातावरण तयार झालं होतं, जे 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये प्रति कॅरेट चाललं होतं, हे केवळ आणि केवळ बाजारामध्ये ग्राहक कमी झाला होता, मालाला उठाव नव्हता आणि ग्रामीण भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं, तिकडून मालाचं हार्वेस्टिंग मोठ्या प्रमाणात होत होतं किंवा मालाची काढणी चालू होती. आणि जसं जसा बाजार खाली जाईल किंवा उतरत होता तसतसं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होत होतं. शेतकऱ्यांना असं वाटत होतं की बाजारभाव आता पूर्ण उतरणार किंवा पडणार आणि तशा न्यूजपेपरमध्ये, टीव्हीवर, चॅनलवर अशा बातम्या येऊ लागल्या होत्या, जसं की शेतकऱ्याचे दुश्मन असल्यासारखं लोक बातम्या देत होते. टोमॅटो बाजार पडले, टोमॅटो बाजार ढासळले, टोमॅटो बाजार गडगडले, अशा बातम्या वाचून शेतकऱ्यांच्यामध्ये थोडं चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रत्येक शेतकरी हा जास्तीत जास्त हार्वेस्टिंग माल करून, जसं की आजचा बाजार उद्या राहणार नाही किंवा आजच्यापेक्षा उद्याचा बाजार कमी होईल या दृष्टीनं जास्तीत जास्त माल काढून शेतकरी मार्केटमध्ये पाठवत होता. आणि त्यामुळं जे इकडं ग्राहक कमी झाला होता, मालाची आवक वाढत होती, त्यामुळं जे काही ठराविक ग्राहक होता तो अतिशय कमी रेटमध्ये खरेदी करत होता किंवा त्याच्याकडे त्या रेटशिवाय पर्याय नव्हता, म्हणून थोडासा बाजार खालावलेला होता. पण आजची परिस्थिती पाहिली असता आज थोडा बाजारभाव सुधारत आहे.
बाजारामध्ये ग्राहकांची वाढ झालेली आहे, मागणी वाढलेली आहे आणि टोमॅटोचा बाजारभावसुद्धा त्या प्रमाणात सुधारत आहे. कालचा बाजार सर्रास 500 रुपये प्रति कॅरेटपासून 900, 800, 1000 कॅरेटच्या जवळपासचा बाजार कालचा होता. यावरून असं लक्षात येतं आहे की टोमॅटो बाजारभाव हा हळूहळू पुढच्या चढत्या आलेखाप्रमाणे चालत आहे. आणि बाजारामध्ये आवक विचार केली असता कुठल्याही बाजारामध्ये अजून पुरेशी किंवा ग्राहकाच्या प्रमाणात मागणीच्या प्रमाणात समांतर अशी आवक अजून कुठेही झालेली नाही, जेणेकरून बाजार स्थिरावेल अशी सुद्धा आवक कुठं झाली नाही. बाजार हा जर का काही आपत्ती निर्माण झाली तर बाजार थोडासा ग्राहक कमी झाल्यानं खाली येईल, परंतु बाजाराचा आलेख हा वरच जात राहील, कारण मागणीच्या प्रमाणात समांतर अशी आवक अजून सुरू झालेली नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कुठून आवक होईल अशी शक्यता नाही आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी बिलकुल चिंता करू नये. कारण का आपण मार्चमध्ये सांगितलं होतं की टोमॅटो बाजारभाव हा 2000 रुपये प्रति कॅरेटपर्यंत जाणार आणि बाजार हा त्याच दिशेने वाटचाल करत होता. परंतु मध्ये जे काही 15 दिवस आपत्ती निर्माण झाली यामुळे तो बाजार खाली आला होता. परंतु आज वातावरण शांत झाल्यामुळे बाजार परत त्याच दिशेनं वाटचाल करील हे मात्र नक्की आहे. परंतु आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 15 ऑगस्टच्या जवळपासचा बाजार खाली येण्याची शक्यता आहे. हे जून जुलैच्या लागणीचा माल हा आपण 15 ऑगस्टपर्यंत बाजारात येईल या अंदाजानुसार आपण तो सांगितलं होतं. परंतु जे काही मध्ये वातावरण निर्माण झालं याच्यामुळं टोमॅटोच्या नवीन ज्या लागणी होत्या जून जुलैच्या यांचा हार्वेस्टिंग टाईम पिरियड हा वाढलेला आहे. आज जवळपास 70 दिवस, 75 दिवस, 65 दिवस लागणीला पूर्ण झालेत, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचा मालावर पट्टा आलेला दिसत नाही किंवा कलर आलेला दिसत नाही. माल मधले 15-20 दिवस पावसामुळं झाडांच्या पांढऱ्या मुळीची वाढ थांबली होती किंवा झाडाला जास्त प्रमाणात पाणी झाल्यामुळं झाडाची वाढ ही ग्रोथ थांबली होती. त्यामुळं टोमॅटो हे जागेलाच अजूनसुद्धा हिरव्या कलरमध्ये आहेत. त्यामुळं जे नवीन लागणीचे जे प्लॉट आहेत जून जुलैमधले ह्यांचा टाईम पिरियड हा अजून 15-20 दिवस पुढे गेलेला आहे. त्यामुळं जे नवीन लागणीचे प्लॉट आहेत यांच्या आवक होण्याची शक्यता ही ऑगस्ट एंडपर्यंत अजून पुढं आहे. त्यामुळं बाजारामध्ये ऑगस्ट एंडपर्यंत बाजारामध्ये मालाची कमतरता राहील किंवा जास्त प्रमाणात आवक होणार नाही हे नक्की आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी बाजारभावाची चिंता न करता आपापल्या प्लॉटकडे चांगल्या प्रमाणात लक्ष द्यावं, जेणेकरून जे दूषित वातावरण निर्माण झालं होतं या वातावरणामध्ये नागाळी, बुरशीजन्य रोग किंवा मूळ कुजवा अशा प्रकारच्या रोगांचं प्रादुर्भाव वाढलेला आहे. फळे पोखरणारी अळी किंवा पानाच्या खाली जे बुरशीजन्य रोग निर्माण झालेले आहेत त्यामुळं झाडाची वाढ थांबलेली आहे, काडी कडक होत आहे किंवा ठिसूळ बनत आहे. अशा प्रकारचा सुद्धा काही प्लॉटमध्ये प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याप्रमाणे शेतकरी बांधवांनी आपापल्या प्लॉटच्या जे काही परिस्थिती असेल त्याप्रमाणे योग्य फर्टिलायझरचं आणि फवारणीचं नियोजन करावं आणि जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचं प्रयत्न करावा. बाजारभाव चांगला टिकून राहील यापुढेही. आणि यापुढील काळामध्ये आपण tometo बरोबरच कलिंगड, खरबूज लागणी संदर्भात सुद्धा या विषयाची चर्चा करणार आहोत. मागच्या वर्षी आपण शेतकरी बांधवांना 25 रुपये प्रति किलो बाजारभाव कसा मिळतो या संदर्भातला video दिला होता आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी त्याप्रमाणे विक्रीचं नियोजन केलं आणि चांगला बाजारभाव मिळाला. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तशाच प्रकारचं नियोजन करून शेतकरी बांधवांना 25 रुपये किलोचा खरबूज सरास 55 ते 60 रुपये प्रति किलोचा बाजारभाव मिळवणं किंवा त्या प्रकारची बाजारपेठ तयार करणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीनं सर्व शेतकरी बांधवांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण शेतकरी ते किरकोळ विक्रेते आणि किरकोळ विक्रेते ते ग्राहक असं बाजाराचं नियोजन करण्याचा प्रयत्न करीत आहोत. ज्या शेतकरी बांधवांना कलिंगड लागवड करायची आहे त्या शेतकरी बांधवांनी आणि जे काही किरकोळ विक्रेते असतील त्यांना माल खरेदी करायचा आहे त्या किरकोळ विक्रेत्यांनी आणि जे काही ग्राहक असतील त्या ग्राहकांनी सुद्धा आपल्या या उपक्रमाला सर्वांनी हातभार लावावा, सहभाग व्हावं किंवा जे काही आपले पुण्यामध्ये किंवा सिटीच्या ठिकाणी जे काही स्थायिक झालेले किंवा स्थानिक असतील त्या सर्वांना विनंती आहे की जे काही आमचे शेतकरी बांधव डायरेक्ट माल विक्री करता येणार आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी सहकार्य करून त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे शेतकरी बांधवांकडून शेतकरी ते ग्राहक अशी विक्री करीत असताना वाहतुकीला कोणतीही अडचण होणार नाही.
आणि जे काही जागा मालक असतील त्यांनाही त्या संदर्भातला योग्य मोबदला देण्यात येईल. ग्राहकांना योग्य रेटमध्ये आणि चांगला ताजा स्वच्छ माल हा शेतकरी बांधवांकडून डायरेक्ट खरेदी करता येईल. आणि जे काही किरकोळ विक्रेते असतील त्यांनाही जो माल खरेदी करण्याकरिता मार्केट यार्डमध्ये जावं लागतं, तिथून आल्याच्या नंतर परत मार्केटला आपल्या दुकानामध्ये यावं लागतं, याच्यामध्ये अर्धा दिवस पूर्ण जातो. या संदर्भात आपण बऱ्याच विक्रेत्यांशी मागच्या वेळी चर्चा केली होती. त्यामुळं मालाचा ट्रान्सपोर्टिंगमध्ये उचलापट होऊनसुद्धा दर्जा बऱ्याच वेळा खालावला जातो आणि ग्राहकांना त्यांची योग्य क्वालिटी मिळत नाही. म्हणून आपण डायरेक्ट शेतकरी ते किरकोळ विक्रेते आणि ग्राहक असा विक्रीचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये सहभाग होण्याकरिता सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व जागा उपलब्ध करून देणाऱ्या व्यक्तींनी आणि सर्व किरकोळ विक्रेते आणि ग्राहकांनी आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलला सबस्क्राईब करून आणि sachinawate फेसबुक पेजला फॉलो करून सहभागी व्हावे. यापुढील अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू आणि आपल्या एक पाऊल अन्नदात्याकडे या प्रयत्नास आपले सहकार्य मिळेल हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.